काल मी त्यांची प्रेस बघितली. युगेंद्रदादा पवार साहेबांनी जे काही आरोप केले ते अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहेत. खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवारांनी अर्ज माघारी का घेतले. जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसतील आणि चुकीचे आरोप समोरच्या आमच्यावर करत असतील तर ते अत्यंत चुकीचे आहे. त्याचा आम्ही निषेधच करतो.
दादा, पण एक त्यातनं प्रश्न उद्भवतोय की त्या पक्षाचे चार का पाच उमेदवार शरदचंद्र पवार, परंतु अनेक उमेदवारांनी अपक्ष असतील, विविध पक्षाच्या उमेदवारांनी माघारी अर्ज घेतलेले आहे. खरं आज काय परिस्थिती नेमकी त्या आरोप झाल्यामुळे राज्यभरात या गोष्टीची चर्चा होण्यास मोठ्या प्रमाणात सुरू झाली.
नाही, आता ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये आदरणीय अजितदादांनी बारामती शहराचा जो विकास केलेला आहे, हे हा विकास पाहता सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे. जनता आमच्याबरोबर असल्या कारणानं की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले त्यांना देखील असं वाटलं की आपण अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढणं योग्य नाही. या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली. असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कोणत्याही उमेदवारावर आजपर्यंत आणला नाही. आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर तसं तशा प्रकारचा कधी झालेला नाही प्रकार. पण हे हाताला येणार म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो.
पर्यंत सगळे एकच होते ना, म्हणजे मग ते त्यांना पण लागू आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना, असं नाही आहे बरं का. लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय आहे की असं लोकात चर्चा आहे. हा, म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरलंय आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही. काय की लोकात चर्चा आहे. माझं म्हणणं आहे, चला आपण त्याचा सोक्षमोक्ष लावू, कुणाची चर्चा आहे. आपण जर बिनविरोध झालेली जी यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनविरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला. हम्म कोण झाले? अनुप्रिता ताबे डांगे. त्यांच्या विरोधात एकही फॉर्म नव्हता, बरोबर आहे? कुणाचाच नव्हता, मग यांचा होता का? कुणाला वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले विचारलं पाहिजे. दुसरा प्रभाग पाच नंबर, तो जवळचीच आहे, किशोर मासाळ त्या ठिकाणी बिनविरोध झाले. किशोर मासाळ यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्यांचा नातेवाईक आहे, त्यांनी विड्रॉल केला. खाली आलो आपण सहा मध्ये, सहा मध्ये आमच्या बांदलताई आहेत आणि अभिजित जाधव आहेत, त्यांच्या दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते. कुणाचे जे आरोप करतात ना त्यांचा एक फॉर्म होता का पाहिला तर नाही. त्याच्यानंतर आपण पुढे जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत, तिथं एकच उमेदवार राहिला होता, तो त्यांच्या नातेसंबंधातला होता, त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला. नंतर आपण शर्मिलाताई ढावण यांच्या विरोधामध्ये अमर महाडिक माझे जावई त्यांच्या नात्यातला फॉर्म होता, महाडिकताईंनी, त्यांनी तो काढला. त्याच्यानंतर आपण अश्विनीताई सातव त्यांच्या विरोधातला फॉर्म होता, त्यांनी तो काढला. आणि आफरीन बाबा, मला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा. आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की वीस लाख रुपये दिले, माझं म्हणणं आहे अफिडेविट करा आणि पोलीस केस करा. हो, ओपन चॅलेंज देतो आम्ही, तुम्ही करा, प्रूव्ह करा, मग आपण बोलू या विषयावर. परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जेव्हा नागरिक शिक्कामोर्तब करतात, इव्हन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत, ह्यांनीच का आरोप केला? हे कालपर्यंत कुठे होते? एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी. आणि कसं आहे माहिती का, अजितदादांच्या विरोधात बोललं म्हणजे त्याला प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये, असं करू नका. कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाडू नये. तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा, त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं नाही. आणि मग हा विचार त्यांनी, ते तरुण नेतृत्व आहे, त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने माझी विनंती आहे.
दादा, वीस वीस लाख रुपये घेतल्याबरोबरच दबाव तंत्राचा देखील वापर
दादा त्यांनी
मी सांगितलं ना, पोलीस कंप्लेंट दाखवा ना एक तरी, की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला आणि माझा विड्रॉल घेतला, हाताला सही केली, आणा दाखवा.
करण्यात आला आणि ते
हा सूर्य हजरत करू ना, म्हणजे नुसता आरोप करून असं चालणार नाही ना.
अजित
आणि कधीच तुम्ही काढून बघा ना आत्ताची परंपरा, हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं नाही. मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की बूथवर कधी राडा झाला नव्हता, आजच का झाला? हीच ती पद्धत आहे राडा करण्याची, ही सुरुवात आहे, हे एवढं थांबणार नाही.
अजित अजित दादांचं त्यांनी नाव घेतलं नाही. सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिले तर असा आरोप त्यांनी केलेला.
मी कुठं आधी दादांचं नाव अगोदर बोलू, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या, म्हणजे आम्हीच, आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहेत, बारामतीचे सर्वे सर्व दादा आहेत, त्याच्यामुळं त्यांची ताकदच नाही नाव घेण्याची. मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये, बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडतंय आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं, हे असं करू नये माझी विनंती.
भविष्यात असे अनेक आरोप होणार आहेत, त्याला तुम्ही कसं उत्तर देणार?
हो, जेव्हा तेव्हा देऊ, आरोप करू द्या, मग बघू, कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत ना. आम्ही आमचा दिशा ठरवलेली आहे की अंतिम अधिकार हा जनतेचा आहे, आम्ही जनतेच्या दरबारात गेलोय, त्यांचा कौल आम्ही मान्य करणार आहोत की जो आठ जणांच्या बाबतीत जनतेने आणि त्यांच्या प्रतिनिधींनी दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाखालची वाळू आता सरकले.
ते जे आठ उमेदवार होते त्यांच्यात त्या जे आपले आठ उमेदवार झाले बिनविरोध, त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा कोण उमेदवार होता का?
त्यांना विचारा ना, एबी फॉर्म कुणाला दिलाय का? अजून कुणी सांगू शकत नाही. माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे एबी फॉर्म होते, उमेदवारच मिळाले नाहीत, मग असं कशा करता मिथ्या समर्थन करतात त्याचं?
दादा, एकूण किती जणांनी माघार घेतली टोटल Baramati?
म्हणजे नाही, मला मला माहिती आहे एवढंच, आमचे आठ बिनविरोध झाले.
जे
शहात्तर लोकांनी माघार घेतली, शहात्तर सत्याहत्तर लोकांनी माघार घेतली.
सत्याहत्तर लोकांनी. तर सचिन शेठ आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलेला आहे. काय स्पष्टीकरण द्या.
आरोप करणं काही कोणाला लावली जीभ टाळायला काही बोलता येतं. त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना कोणाला पैसे दिले. कोणतरी पुढे यायला पाहिजे ना, त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे मिळाले आणि मी बिनविरोध केलं असेल, असं कोण बोललंय का?
नाही, त्यांचं स्टेटमेंट असं आहे की त्यांची बारामतीत अशी चर्चा होती असं त्यांच्या स्टेटमेंट मध्ये होतं.
अहो, चर्चा काय, चर्चा शंभर उठतील, मग चर्चेवर चालतं गोष्ट असतं का? तथ्य काय आहे, पुरावे काय आहेत? आरोप करणं फार सोपं असतं.
नाही, ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगल्भता आहे तो अशा चर्चेवर प्रेसमध्ये काही म्हणणं मांडेल असं मला वाटत नाही.
भविष्यात Baramati म्हटले की चर्चा होते असे आरोप अनेक होणार आहेत, कसे सामोरं जाणार आपण?
हे काय आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं जाणार. आरोप करणं सोपं असतं, पण जे काम करणं आहे, जे काम अजितदादा करतायत दिवस रात्र Baramati करत, ते लोकांच्या मनामध्ये मध्ये आहे. लोक आरोप करतच राहतील. आरोपाला, प्रत्येकाच्या आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही. ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळी उत्तरं देऊ.
युगेंद्र पवार असं म्हणतायत की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी Sharadpawar यांच्या उमेदवाराला निवडून, मग बारामतीमध्ये लोकशाही नाही का?
त्यास.
एकोणीसशे सदुसष्ट सालापासून हे आहे ना, हा? आता ते आले म्हणून लोकशाहीला घातमाता निर्माण झालं काय, असं नाही.